नमस्कार मित्रांनो, बघा आज बऱ्याचदा आपल्याला समोरची व्यक्ती पसंत करते का नाही हे आपल्याला लक्षात येत नाही. पण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीसमोर जातो तेव्हा ती व्यक्ती आपल्यामधील कोणत्या गोष्टी पाहून इम्प्रेस होते हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बऱ्याचदा मित्रांनो, स्त्रिया पुरुषांमध्ये काय पाहतात? तर स्त्रिया जेव्हा आपण स्त्रीसमोर एखाद्या स्त्रीसमोर आपण जेव्हा जातो तेव्हा स्त्री सगळ्यात अगोदर आपले ड्रेसिंग स्टाईल, तिचं लक्ष आपल्या ड्रेसिंग स्टाईलकडे असते. तुमची ड्रेसिंग स्टाईल व्यवस्थित असणे गरजेचं आहे आणि त्याचबरोबर ती तुमचे वागणे, तुमचं चरित्र यावरती तिचं लक्ष बारीक असतं. कारण तुम्ही स्त्री लंपट तर नाही आहे ना, तुम्ही सतत खिदळत तर नाही आहे ना, तर हा सिरियसनेस तुमच्यामध्ये ती पाहत असती. आता इथे सिरियसनेस म्हणायला गेलं तर म्हणजे तुम्ही एखाद्या म्हणजे तुमचे एक एम ध्येय आहे ते तुम्ही गाठण्यासाठी तुम्ही खूप सिरियस आहात, ते अचीव करण्यासाठी तुम्ही खूप धडपड मेहनती आहात. तर मित्रांनो लक्षात घ्या, अशा पुरुषाकडे स्त्री पटकन आकर्षित होते आणि त्याच्यासाठी ती काहीही करायला तयार होते. मित्रांनो, जेव्हा तो त्याचं ध्येय गाठण्यासाठी, उद्दिष्ट गाठण्यासाठी जो धडपड करतो, जो जबाबदारी घेतो आणि जो त्याच्या कुटुंबाबद्दल सिरियस असतो, अशा मुलांना मिळवण्यासाठी मुली काहीही करू शकतात. तर मित्रांनो बघा, जेव्हा स्त्रीची नजर तुमच्यावर पडते तेव्हा त्या गोष्टीबरोबर ही ह्या गोष्टीकडेही ती जास्त लक्ष देते की तुम्ही किती केअरिंग आहात, तुम्ही इतरांना कशी मदत करता. म्हणजेच तुम्ही जर बाहेर मदत करताना तिला दिसत असाल, तुम्ही काळजी तुमच्यामध्ये केअरिंग बॉईज ती तुम्ही ती पाहत असते. जर या गोष्टी तुम्हाला तुम्ही तिच्या समोर करत असाल तर मित्रांनो नक्कीच ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, त्या सगळ्यांबरोबरच तुमची पर्सनॅलिटी, तुमचं हावभाव व्यवस्थित असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर या गोष्टीही ती नोटीस करत असते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते. मित्रांनो, आपलं चॅनल नवीन आहे आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत तुम्ही नक्की शेअर कराल अशी आशा करते.